लातूर ग्रामीण संपादक बळीराम बोडके सह प्रतिनिधी बाळ्यास्वामी यांचे विशेष बातमीपत्र. भाजपाचा जनता दरबार रेणापूर येथील रेणुका मंगल कार्यालय येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. भाजपाचे लातूर ग्रामीणचे लोकप्रिय गोरगरिबाचे आमदार रमेशअप्पा कराड उपस्थित होते. या जनता दरबारात अनेक सरपंच, नागरिक व संघटनेचे अध्यक्ष व कार्यकर्ते आपापल्या गावातील समस्या घेऊन लेखी निवेदन याप्रसंगी देऊन समस्याची आमदार रमेश अप्पा कराड यांच्या समोर मांडल्या. आमदार कराड यांनी अधिकाऱ्यांना जवळ बोलावून सोडविल्या. या प्रसंगी अभिषेक आकनगिरे, भाजपाचे ता अध्यक्ष गोडभरले, नवनाथ भोसले, चंद्रकांत कातळे, अमित भिसे, श्रीमंत नागरगोजे, बाळू अंबेकर, ॲड दशरथ सरवदे, दिनकर राठोड, संतोष चव्हाण, डॉ बाबासाहेब घुले, धनंजय पवार, उत्तम चव्हाण, श्रीकृष्ण पवार, डॉ परमेश्वर जाधव, अजय राठोड, अच्युत कातळे यांच्या रेणापूर तालुक्यातील सरपंच व भाजपाचे पदाधिकारी, शासकीय अधिकारी यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते, मतदार जनता मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.